Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहाद्यात हिट अँड रन-मद्यधुंद कारचालकाने निष्पाप आई व मुलाला चिरडले. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई व मुलाला भरधाव चारचाकी वाहनाने मागून धडक दिल्याने या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. त्यांच्यासोबत असणाऱ्या श्वानाचाही या अपघातात मृत्यू झाला असून घटनास्थळावरून वाहन चालक फरार झालाय. हिट अँड रनची घटना असून मद्यधुंद वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 17 फेब्रुवारी सोमवार रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास डोंगरगाव रस्त्यावरील संजय पावभाजी समोर कल्पना गजानन वाघ वय 45, मुलगा आकाश गजानन वाघ वय 19 व भाविक वसईकर राहणार द्वारकाधीश नगर शहादा व त्यांच्यासोबत असलेला पाळलेला श्वान हे जेवण केल्यानंतर शतपावली करण्यासाठी घराबाहेर निघाले. वरील ठिकाणी शतपावली करीत असताना पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर कार क्रमांक MH 15 JA 5055 वरील मद्यधुंद चालकाने कार भरधाव वेगाने चालवून पायी चालणाऱ्या कल्पना वाघ, आकाश वाघ, भाविक वसईकर व श्वान यांना मागून जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की कल्पना वाघ या महिलेला भरधाव वेगातील कारने काही अंतर अक्षरशः फरफटत नेले. यामध्ये सदर महिलेचा व श्वानाचा जागीच मृत्यू झाला तर आकाश गंभीररित्या जखमी झाला, तसेच भाविकही दुखापती झाला. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून फरार झाला. वरील जखमींना सार्थक हॉस्पिटलला उपचारार्थ दाखल करण्यात आले. यामध्ये कल्पना वाघ या महिलेला डॉक्टरांनी मयत घोषित केले तर आकाश याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचाराला धुळे येथे नेत असताना त्याचा रस्त्यात मृत्यू झाला. भाविक वसईकर हा जखमी झाला. या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनला निलेश गजानन वाघ राहणार शहादा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फॉर्च्युनर कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत आहेत. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.